नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha Satyajit live news. पाहूया आजची विशेष बातमी.
लोकांच्या प्रेमामुळेच पस्तीस वर्ष राजकारणात सक्रिय, पंतप्रधानांसोबत काम करण्याची संधी मिळाली हे अहोभाग्य, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव. आपण पाहतात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर तालुक्यातील मादनीसारख्या छोट्याशा खेड्यातून मी आलो. शेतकऱ्याचा मुलगा असूनही तुम्ही आणि जिल्ह्यातील लोकांनी अपार प्रेम दिलं म्हणून पस्तीस वर्ष राजकारणात सक्रिय राहिलो आणि आज केंद्रीय मंत्री म्हणून पंतप्रधानांसोबत काम करण्याची संधी मिळाली हे माझं भाग्य आहे. लोकसेवेतून मिळणारं पुण्य असीम समाधान देणारं आहे, असे विचार केंद्रीय आयुष आरोग्य कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी व्यक्त केले. जनसंवाद दौऱ्याच्या निमित्ताने मेहकर तालुक्यातील कंबरखेड येथे मार्गदर्शन करताना ते बोलत होते. माजी आमदार संजय रायमुलकर, शिवसेनेचे तालुका प्रमुख सुरेश तात्या वाळूकर, लोणारचे तालुका प्रमुख भगवान सुलताने, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख ऋषिकेश जाधव, तालुका प्रमुख भूषण घोडे, बबनराव भोसले, रमेश धोंडगे, प्रभारी गटविकास अधिकारी संदीप मेटांगळे, तालुका कृषी अधिकारी किशोर काळे, नायब तहसीलदार नितीन बोरकर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. माजी आमदार संजय रायमुलकर यांच्या प्रयत्नातून तीस लाख रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या सभा मंडपाचं लोकार्पण नामदार जाधव रायमुलकर यांच्या हस्ते झालं. वीस लाख रुपयाचे ग्रामपंचायत भवन, नऊ लाखाच्या स्मशानभूमी सौंदर्यीकरण कामाचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते झाले. पाहुण्यांचे स्वागत सरपंच अर्चना ब्रह्मचारी धोंडगे, भास्कर धोंडगे, गोविंद धोंडगे, श्रीधर धोंडगे, शंकर धोंडगे, जगन धोंडगे, अशोक धोंडगे यांनी केलं. आपल्या भाषणात प्रतापराव जाधव पुढे म्हणाले की शेतकऱ्यांना केंद्र व राज्याकडून बारा हजार रुपये किसान सन्मान निधी देण्यात येतो. अतिवृष्टी, दुष्काळ आणि इतर कारणांसाठी पीक विम्याची रक्कम सातत्याने शेतकऱ्यांच्या खात्यात शासन टाकत आहे. विविध योजनांचा लाभही शेतकऱ्यांना दिला जातो. महिला, युवक, विद्यार्थी, विद्यार्थिनी अशा सर्व घटकांसाठी महायुती शासनाने मोठ्या प्रमाणात गेल्या अडीच वर्षात योजना आणल्या. युवकांसाठी नोकर भरतीही सुरू करण्यात आली आहे, असे सांगून ते पुढे म्हणाले की वैनगंगा, नळगंगा, पैनगंगा नदीजोड प्रकल्प मार्गी लागला आहे. त्यामुळे आपल्या इकडच्या शेतीसाठी बारमाही पाणी उपलब्ध होणार आहे. खामगाव जालना रेल्वे मार्गाचे काम मंजूर झालं आहे, त्यालाही गती देण्याचा प्रयत्न सुरू आहे.
या जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं आमच्यासोबत आलेले आपल्या मेहकर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर संजयजी धानोरकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले माजी सभापती रमेशआबा बबनरावजी भोसले, या ठिकाणी दिलीप बापू देशमुख, सूर्यतात्या वाळूकर, भगवानराव सुलताने, सर्व व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, या ठिकाणी सर्व तहसील ऑफिस, पंचायत समिती, इतर विभागाचे आलेले सर्व कर्मचारी, अधिकारी आणि उपस्थित असलेले सर्व कंबरखेड गावातील माझे सर्व शेतकरी, शेतमजूर बांधव, सगळे आमचे तरुण सहकारी मित्र, बंधू आणि भगिनी. खरं म्हणजे बऱ्याच दिवसापासून चालता बोलता आपल्या सगळ्यांच्या भेटी सातत्यानं मेहकरमध्ये त्या ठिकाणी व्हायच्या, पण बऱ्याच दिवसापासून आपल्या गावामध्ये असे कधी आपल्या संग येऊन बस बोलणं बसणं किंवा काही समस्या असतील, अडीअडचणी असतील, ह्या कधी जुळून आपण कधी एकमेकाशी भेटलो नाही. आणि म्हणून आज मुद्दाम या सगळ्या पाच सहा गावाचा दौरा आज ठेवला, बाकीची गावं पुढच्या काळामध्ये आपण घेणार आहोत. बांधवांनो, सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद देतो आणि आपल्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार सुद्धा मानतो, कारण की आपण लोकांनी माझ्या गेल्या पस्तीस वर्षाच्या राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये एवढं भरभरून प्रेम माझ्यावर केलं. नाहीतर माझं गाव मादनी तालुक्याच्या त्या टोकाला, कंबरखेड या टोकाला जवळपास पुढं आपला काही संबंध नव्हता किंवा काही जास्त हे नव्हतं, पण तरीही तुम्ही लोकांनी आम्हाला डोक्यावर घेतलं, अगदी कुटुंबातल्या मुलासारखं भरभरून प्रेम केलं, प्रत्येक निवडणुकीमध्ये भरभरून आशीर्वाद दिले. म्हणजे माझ्याही निवडणुकीमध्ये असतील किंवा आम्ही उभे केलेल्या उमेदवाराच्या निवडणुका असतील त्याही मध्ये तुम्ही भरभरून मतदान केलं, आशीर्वाद दिलेत. आणि आज तुमच्या या प्रेमामुळं, आशीर्वादामुळं आज माझ्यासारखा एक सामान्य शेतकऱ्याच्या घरात जन्मलेला मुलगा आज या देशाच्या मंत्रिमंडळामध्ये त्या ठिकाणी मंत्री म्हणून त्या ठिकाणी गेला. खरं म्हणजे आज नरेंद्र मोदीजींच्या सोबत त्या ठिकाणी काम करण्याची संधी मंत्री म्हणून आपण टी व्हीवर वगैरे पाहत असाल की त्या ठिकाणी मिळाली. हे सगळं श्रेय हे आपल्या सगळ्या लोकांना जातं की तुम्ही जर पस्तीस वर्ष माझ्यावर प्रेम केलं नसतं, टिकून ठेवलं नसतं, तर कदाचित हा योग माझ्याही नशिबामध्ये कधी आयुष्यात आला नसता. केंद्रामधलं हे मंत्रिपद मिळवणं किती याच्यासाठी म्हणजे वेळ लागतो किंवा मेहनत लागते किंवा कार्य लागते हे आपल्या सगळ्या लोकांना माहिती, मी ते या ठिकाणी सांगणार नाही. पण बांधवांनो, निश्चित खासदार झाल्यापासून आपला, माझा आणि तुमचा थोडा संपर्क कमी झाला. आपण लोकांनी मला दोन हजार नऊला खासदार म्हणून निवडून दिलं. संपूर्ण जिल्ह्याची जबाबदारी माझ्यावर आली. लोकसभेमध्ये काम करत असताना दिल्लीमध्ये सुद्धा खूप वेळ जातो, कारण की आपल्या राज्यामध्ये आमदार होतो तेव्हा फक्त तीन अधिवेशनं व्हायचे आणि ते तीन अधिवेशनं कोणतंही वीस दिवसाचं, कोणतं पंधरा दिवसाचं, कोणतं आठ दिवसाचं. पण दिल्लीचे अधिवेशनं हे वर्षातून पाच ते साडेपाच महिने अधिवेशनं दिल्लीमध्ये लोकसभेचे होत असतात. देशासाठी कायदे बनवणं, देशातल्या लोकांच्यासाठी चांगल्या योजना तयार करणं, त्या योजना तिथं मंजूर करणं लोकसभेमध्ये आणि त्या योजना लोकांसाठी लोकांपर्यंत पोहोचवणं, राज्यामध्ये देणं हे आमच्या खासदाराचं काम असतं. आणि म्हणून दिल्ली आणि देशामध्ये फिरत असताना बराच वेळ तिकडे गेल्यामुळं आपल्या लोकांची दर्शनं आम्ही काही जास्त घेऊ शकलो नाही, पण कामाचा व्यापच होता त्यामुळं नाही घेता आला. आजही मंत्री म्हणून संपूर्ण देशामध्ये फिरावं लागतं. तुम्ही पाहिलं असेल परवाच्या दिवशी टी व्हीच्या बातम्या जर कधी पाहत असाल तर तुम्हाला वेगवेगळ्या राज्यामध्ये होत असलेले कार्यक्रम निश्चित तुम्हाला दिसत असतील की काल परवा श्री श्री रविशंकरजीच्या आश्रमात दोन दिवस कार्यक्रम होते, त्याच्या अगोदर मँगलोरला कार्यक्रम होते, त्याच्यानंतर जम्मू काश्मीरला कार्यक्रम होते, त्याच्या अगोदर आमच्या तिकडे म्हणजे सिक्कीमपर्यंत, गुवाहाटी असेल, सिक्कीम असेल, या झारखंड असेल, या सगळ्या राज्यांमध्ये हे कार्यक्रम सातत्यानं सुरू असतात. त्यामुळं निश्चित मनामध्ये इच्छा असूनही आपल्यापर्यंत किंवा आपल्या सुखादुःखामध्ये म्हणा किंवा अडचणीमध्ये त्या ठिकाणी येता येत नाही, पण तरीही जेवढे फोन मला येतात जवळपास सगळे फोन जास्तीत जास्त फोन घेण्याचा प्रयत्न आणि माझा फोनच्या माध्यमातून लोकांची कामं करण्याचा प्रयत्न हा सातत्यानं आमचा या ठिकाणी असतो. बांधवांनो, मी आपला जास्त वेळ घेणार नाही, पण अनेक तुम्ही पाहिलं असेल मागच्या अडीच वर्षामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार आलं, केंद्रामध्ये आपलं सरकार होतं. या ठिकाणचा खासदार म्हणून मी सत्तेतला खासदार होतो, आपले आमदार रायमुलकर सत्तेतले होते आणि मागच्या अडीच वर्षामध्ये ही झालेली मोठमोठी विकास कामं अगदी लहान लहान गावापासून आपल्या सगळ्यांच्या नजरेसमोर. आज कंबरखेडसारख्या इतक्या छोट्या गावाला एवढा मोठा सभामंडप मागच्या सत्तर वर्षातही आपल्याला दिसला नाही. मी आमदार होतो, पैसे भेटत नव्हते जास्ती, असे आम्हाला त्यावेळेस राहायचा पन्नास लाखाचा आमदार निधी, कधी एक कोटीचा आमदार निधी, पण मागच्या अडीच वर्षामध्ये जवळपास चार साडेचार हजार कोटी रुपये. त्यावेळेसही आपण बरेच कामं केले. मग कुठं केटीवेअर असतील, मला वाटते कंबरखेड गाव असं होतं की इथं उन्हाळ्यात बी मोटरसायकल येत नव्हती, चार चाकाची गाडी तर लांब राहिली. आणि आमदार होण्याच्या अगोदर आज मला वाटतं या सगळ्या मोठ्या गाड्या, ट्रक, ऊसा सगळं सगळं न्यायला आपल्या गावापर्यंत येतात. हा बंधाराही तुम्हाला सगळ्याला माहीत आहे. या बंधाराही पुढे खाली होता, तो आपण त्या ठिकाणी आपल्या मागणीनुसार आपण वर, त्यावेळेस मी मंत्री होतो योगायोगानं आपल्या सरकारमध्ये. तर ही सगळी जी जी काही कामं दृष्टिक्षेपात माझ्या असतील, आपल्या आमदाराचे असतील, तो करायचा प्रयत्न या ठिकाणी केला. आणि अनेक चांगल्या योजना आहेत तुमच्यासाठी, त्याचा लाभ तुम्ही लोकांनी घेतला पाहिजे. आता येणाऱ्या नऊ तारखेपासून आपण महसूल अभियान आपण या ठिकाणी राबवतो. मग कोणाच्या रेशन कार्डचे विषय असतील, कोणाच्या श्रावणबाळच्या केसेस पेंडिंग असतील, कोणाच्या संजय निराधारच्या पेंडिंग असतील, पुढे आमचे जे शेतकरी आहेत, जो शेतकरी सन्मान निधी मिळतो त्याच्यापासून काही शेतकरी वंचित असतील, आमच्या काही लाडक्या बहिणी आहेत त्यांचे काही अर्ज भरायचे राहिले असतील किंवा पात्र महिलांना त्यांचा ते लाडक्या बहिणीचा निधी मिळत नसेल तर ते सुद्धा फॉर्म भरून घेणं ताबडतोब त्यांना त्या योजना.
बांधव सांगा, वीस तारखेपासून जो प्रोग्राम सुरू झाला आहे शेतकरी सेवा योजना, ते पटवारी यांना सांगितलं आहे, ते बी सांगून द्या.
एक मिनिट. या सगळ्या याच्यासाठी आपण येणाऱ्या नऊ तारखेला आपल्या एकनाथराव शिंदे साहेबांचा वाढदिवस आहे, तेव्हापासून हा पंधरवडा आपण भागाभागामध्ये दोन दोन चार चार गावाच्या मिळून एका गावाला तो कॅम्प ठेवून त्या ठिकाणी सगळे अधिकारी बोलावून तिथल्या तिथे आपण बऱ्याच गोष्टीचा निपटारा किंवा लोकांना ज्या नेहमी करता तालुक्याच्या ठिकाणी वेगवेगळ्या कार्यालयामध्ये चकरा माराव्या लागतात त्या कमी करण्यात. बांधवांनो, आपल्या सरकारनं अनेक चांगले निर्णय घेतले. आज केंद्र सरकारनं आयुष्यमान कार्ड नावाची एक योजना आणलेली आहे. कदाचित आपल्या सगळ्या लोकांना माहीत असेल की आपल्या ग्रामीण भागामधल्या आपला कुठलाही गरीब माणूस असो, सामान्य शेतकरी असो किंवा कोणी असो, त्याला कितीही मोठा कोणताही जरी आजार दुर्दैवानं झाला तर त्याच्यावर चांगल्या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यासाठी पाच लाख रुपये दरवर्षी त्या ठिकाणी मिळणार. पाच लाख रुपये. मग कॅन्सरचं ऑपरेशन असेल, हार्टचं ऑपरेशन असेल, किडनीचं असेल, लिव्हरचं असेल, ब्रेन ट्यूमर असेल, की जे मोठमोठे आजार होतात त्याला लाखो रुपये खर्च येतो आणि ती ऐपत आपल्या लोकांची नसते. आणि म्हणून प्रत्येकाला चांगल्या स्वास्थ्य योजना मिळाल्या पाहिजेत, त्याच्यावर चांगले उपचार झाले पाहिजेत आणि उपचाराअभावी कोणी आपली जीवनयात्रा लवकर संपवली असं होता कामा नये. आणि म्हणून आज या ठिकाणी ही योजना आयुष्यमान असेल, आपल्या महाराष्ट्र सरकारची महात्मा फुलेची योजना आहे, पण आपण लोक ते कार्डच काढत नाही. मग कोणी घरातलं बिमार पडलं की मग आपली तारांबळ उठते. माझं म्हणणं आहे कार्ड त्या ठिकाणी आपली जी काही पी एस सी असेल तिथे जर गेले तर ताबडतोब कार्ड काढून आपल्या खिशात घरात ठेवून द्या एका कुटुंब प्रमुखाच्या नावानं. त्या कुटुंबातल्या सगळ्या लोकांना त्याचा लाभ कधीही घेता येतो. अगदी औरंगाबाद असेल, पुणे असेल, मुंबई असेल, मेहकरमध्ये सुद्धा आहे, बुलढाण्याला आहे, सगळ्या ठिकाणी उपचारासाठी पाच लाखापर्यंत पैसे भेटतात.
आज या ठिकाणी माझ्या ज्या खात्याचा, मी आरोग्य खात्याचा मंत्री आहे, आपल्या माणसाला जर कोणताही मोठा आजार झाला, त्यानं जर सरकारी दवाखान्यामध्ये जर ऑपरेशन केले तर डायरेक्ट पंधरा लाख रुपयापर्यंतची मदत देण्याचा अधिकार मला पंधरा लाखापर्यंत सरकार शासकीय रुग्णालयामध्ये फक्त उपचार घ्यावे लागतात, खाजगी रुग्णालयाला तो निधी त्या ठिकाणी मिळत. पंधरा लाखापर्यंत एका एकाच वेळेस मिळतात पंधरा लाख. म्हणजे अशा आरोग्यासाठी योजना आणल्या. शेतकरी सन्मान निधी आहे, सहा हजार रुपये केंद्र सरकारचे, सहा हजार रुपये राज्य सरकारचे आपल्या खात्यामध्ये येतात. मोठ्या प्रमाणामध्ये ज्यावेळेस नैसर्गिक संकट आले त्या संकटामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण शेतकऱ्याला मदत केली, मदत करत आलो. आता विम्याचा विषय या ठिकाणी काढला होता. मागच्या वर्षी तेवीस चोवीसला हरभऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. लोकांनी इतके विमे कशामुळे काढले हो? एक रुपयात पीक विमा होता म्हणून लोकांनी काढले. एक रुपयात पीक विमा नव्हता तर कोणीच विमा काढत नव्हता. ज्यांना बँकेचं कर्ज घेतलं ती बँका त्याचा विमा काढत जाय, परस्पर त्याच्याच खात्यात पैसे टाकून काढत होते. पण जे बँकेचं कर्ज घेत नव्हते त्या लोकांचा पीक विमा कोणी काढत नव्हता, कारण की एकेका शेतकऱ्याला पंधरा हजार वीस हजारापासून पन्नास हजार रुपया लोक विम्याचा हप्ता भरावा लागत. तो एक रुपयात केल्यामुळे सगळ्या लोकांनी विमे काढले आणि आपल्या सगळ्या लोकांचे विमे मंजूर झालेले आहेत. मागच्या वर्षीचा हरभऱ्याचा विमा आपल्या जिल्ह्यासाठी जवळपास पाचशे अठ्ठ्याण्णव चारशे अठ्ठ्याण्णव कोटी म्हणजे पाचशे कोटीचा विमा मंजूर झाला. त्यातले दोनशे पासष्ट कोटी याचा वाटप झालेला आहे. अजून दोनशे पस्तीस कोटी रुपयाचा वाटप बाकी आहे. पण जे लोक पात्र आहेत, ज्यांचं पात्रतेच्या यादीमध्ये नाव आहे, येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आता या निवडणुका आचारसंहितेमुळे तो पैसा लांबला, पण ते सुद्धा दोनशे पस्तीस कोटी रुपये शंभर टक्के आपल्यापर्यंत आणण्याची जबाबदारी आमची आहे. थोडाफार मागं पंधरा दिवस, महिना, दोन महिने उशीर होऊ शकतो, पण निश्चित हे पैसे विम्याचे सुद्धा हरभऱ्याचे सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी येणार आहे. अनेक अशा शेतकऱ्यांच्या योजना आपण आणल्या, अनेक महिलांसाठी योजना आणल्या. आज बचत गटाला त्या ठिकाणी पूर्वी दहा लाखाला कर्ज मिळत होता, आता त्याची मर्यादा पन्नास लाख केली. लाडक्या बहिणीची योजना सुरू झाली. लाडक्या बहिणींना एस टीमध्ये अर्ध तिकिटाची सवलत त्या ठिकाणी मिळाली की त्यामुळं महिला सुद्धा सक्षम झाल्या पाहिजे. जर आपला देश सक्षम करायचा असेल तर पन्नास टक्के पुरुषांची लोकसंख्या आहे तर पन्नास टक्के महिलांची लोकसंख्या आहे. आणि जोपर्यंत आमच्या पन्नास टक्के महिला सक्षम होत नाही, <clears throat> त्या कमावत्या होत नाही, त्या कुटुंबाचा भार आपल्या खांद्यावर घेण्यासारख्या सक्षम होत नाही, तोपर्यंत आपला देश अमेरिका, इंग्लंड सारख्या देशाच्या पंक्तीमध्ये बसू शकत नाही.
म्हणून महिला सक्षमीकरणाचं धोरण आपल्या सरकारनं घेतलं. बचत गटाच्या माध्यमातून मोठा आपण निधी देतो. पण थोडशा अडचणी आहेत की आमच्या महिला ज्या उद्योजिका बनायला पाहिजे. मोदीनं सांगितलं होतं की आम्हाला आमच्या खेड्यातली प्रत्येक महिला ही लखपती दिदी झाली पाहिजे, म्हणजे तिचं वर्षाचं उत्पन्न एक लाख रुपये तिनं कमावलं पाहिजे. पण बऱ्याचदा आपण बँकेचं कर्ज आमच्या बचत गटाच्या महिला काढतात, दहा जणी वाटून घेतात आणि नवऱ्याजवळ पैसे देऊन टाकतात. खरं म्हणजे ही काही नवरा सक्षमीकरणाची योजना नाही, ही महिला सक्षमीकरणाची योजना. आता लाडक्या बहिणीचे पैसे दिवाळीच्या अगोदर जवळपास साडेसात साडेसात हजार रुपये पाच महिन्याचे आले. महिला किती
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.